अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज पाच डिसेंबर. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे तू माय मी लेकरू भाग दोन. गुरु म्हणजे सर्वश्रेष्ठ ब्राह्मण्य होय, त्यांचे उष्टे सेवन करावे. गुरु म्हणजे काशी क्षेत्र, इतर ठिकाणी फिरणे म्हणजे वेडाचार होय. काशी केली, वाराणसी केली, पण कर्माची कटकट नाही गेली. म्हणून गुरुचरणापाशी सापापरे पडून राहावे. श्री गुरु म्हणजे साक्षात ज्ञानी सिद्ध असतात, त्यांच्यामुळे सकळ कोड्यांचा उलगडा होतो. मात्र हे सारे ज्ञान ते वेडेपणात लपवितात. त्यांच्याजवळ महाज्ञान नांदत असते. डोळ्याने जरी पाहिले तरी गुरुचे अलौकिक कार्य आपणाला दिसून येते. सर्वांना पुरून उरलेला तो करून अकर्ता आहे. माझे सुकृत चांगले म्हणून मला हा गुरु लाभला. त्यांच्या काळात माझा जन्म झाला, या जीवनी मी धन्य झालो. श्री गुरु म्हणतात, या व्यवहारी जगतामध्ये माझे मन रमत नाही, मात्र बुडणारे जन पाहून आम्हाला कळवळा येतो. आम्हाला सोन्याचा घास आवडत नाही, वसन आवडत नाही, शयन नाही, ध्यान नाही. आमचा जीव कासावीस होतो जेव्हा आंधळे जन पाहतो. गुरु शब्द प्रमाण मानून जो आचरण करतो त्याला या जीवनामध्ये काहीच न्यून्य पडत नाही. तोच गुरुसेवेला मान्य होतो. आश्रम, जात, कीर्ती, सुख विसरून जर तू गुरु पाय धरशील तर तुला परमश्रेष्ठ पा पद प्राप्त होईल. गुरु म्हणजे आदिनाथ. अन्यत्र भाव ठेवण्यामध्ये काय अर्थ आहे? त्यांनाच आराधून अर्थ साधावा. ते तो त्रिभुवनपती असतो. संसारावर वर माया लावली तर बायकोची प्रीती मिळते, गुरुपदी माया लावली तर भक्ती छाया मिळते. दारी आड असताना फुलझाडे लावणे योग्य आहे, नसताना फुलझाडे लावणे हे वेड सोडून या शक्ती वाचून युक्ती कसली करता? तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जरी अगदी साता समुद्राच्या पलीकडे असाल तरी तुम्ही हाकारताच मला उभे राहणे क्रम क्रमप्राप्त असते.
गुरु म्हणजे सर्वज्ञानी. तुम्ही दिवसा रात्री कुठलेही कर्म करा, सर्वांना चुकून करा, मात्र गुरुरायांना ते समजते समजते. पान, फूल, फळ, पाणी हे श्री गुरूंना संतोष देण्यासाठी उपयोगी पडेल, मात्र त्यामध्ये भाव हवा आहे. भाव असा असावा ज्यामुळे देव आपला होईल. बाकी सर्व ढोंग आहे, लक्षात ठेवा. श्री गुरु प्राप्तीसाठी तन मन धन अर्पण करावे. धन नसेल तर खेद करू नये. वेद म्हणतो स्त्रियांना पदी परमार्थाचा अधिकार काय? मात्र संतांनी त्यांना हाताशी धरले आणि त्यांनी आत्मोन्नती करून घेतली. नामाचा असा अधिकार दिला, मग नामा कारणे वाया गेला असा कोणीच नाही. असा अधिकार नामाचा आहे. त्या नामात ब्रह्मानंदी टाळी लागल्यानंतर देहाला कोण सांभाळणार? मग मात्र तुम्ही श्री गुरु जवळच असणार. जरी जगत चालक माया ती गुह्य विद्या आपल्या देहात शिरून अविद्या माजवीत असते, त्याला एकच उपाय, तो गुरु विश्ववंद्या आपल्या हृदयात धरा, मग आपोआप आत्मरूप विद्या प्रकट होईल. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.